चंद्रकोर अजून स्वस्त आणि मस्त चंद्रकोर आलेले आहेत. अजून स्वस्त. आपण 350 वाल्या दाखवल्या, 700 वाल्या, 750, 1200, 1300, 1500, 1750, 3400 एवढ्या चंद्रकोर दाखवून झाल्यात. आणि आज आपण पाहणार आहोत अजून त्याच्यापेक्षाही मधली रेंज. हे बघा, चंद्रकोर एक खोलून दाखवते. चंद्रकोर हे बघा, छानसा कलर आहे. पदर आत गेलाय त्यामुळे खोलावं लागणार साडी. हे बघा, हा पल्लू आहे. हा छानपैकी कॉपरचा पल्लू आहे सखींनो. हे बघा, ऑल ओव्हर साडी ही अशी असणार आहे. चंद्रकोर सुंदर साडी आहे. हा आतला भाग आहे हा बघा. आणि साडीची प्राइस असणार आहे 550 रुपये फ्री शिपिंग. सुंदर साडी चंद्रकोर, प्राइस असणार आहे 550. All Maharashtra shipping free. महाराष्ट्राबाहेर shipping charges only 40 rupees. 550 रुपये फ्री शिपिंग. हे बघा, ऑल ओव्हर साडी ही अशी असणार आहे. हा नेसता भाग आहे आणि हा त्याला कॉन्ट्रास्ट ब्लाऊज आहे. हा कॉन्ट्रास्ट ब्लाऊज आहे आणि ही बॉर्डर असणार आहे. आणि हे बघा, त्याच्यावरती सुद्धा चंद्रकोरच्या बुट्ट्या आहेत. हे बघा, ब्लाऊज वरती सुद्धा तुम्हाला चंद्रकोरच्या बुट्ट्या दिसतील. ब्लाऊजही भरपूर मोठा आहे. प्राइस असणार आहे 550 रुपये. सिल्क आहे, सिल्क आहे, सिल्कचा कपडा आहे सखींनो, सिल्कचा कपडा आहे. प्राइस असणार आहे 550 रुपये फ्री शिपिंग, 550. हे बघा, इसका प्राइस आहे 550, 550 रुपये फ्री शिपिंग. हे बघा, हो मी घातलेला ब्लाऊज मिळेल सखी. हो ड्रेस दाखवूया. कॉटन डेली वेअर आहे, मागच्या लाईव्हला भरपूर दाखवल्यात, त्याच्याही 2 लाईव्ह आधी झाले तेव्हाही दाखवल्यात. एकदम मलमल कॉटन, नरम लुसलुशीत कॉटन. अगदी व्हॉट्सअपला हाय कर, फोटो पाठवते तुला. फुगणार नाहीये साडी संगीता, ह्या साड्या फुगणार नाहीयेत, एकदम सॉफ्ट साड्या आहेत. प्राइस असणार आहे 550 रुपये फ्री शिपिंग. सुंदरसा राणी कलर.
मोरपीसी कलर, मोरपीसी कलर. इसका प्राइस आहे 550. हे बघा, वाईन कलर, जबरदस्त वाईन कलर, सुंदर डार्क वाईन कलर आहे बघा मस्तपैकी आणि ही कॉपर डिझाईन आहे. प्राइस असणार आहे 550. हे पण bottle green colour, bottle green colour, price असणार आहे 550. Red colour, मस्तपैकी रेड कलर, प्राइस असणार आहे 550.